आता हिवाळा चालू आहे आणि आपल्या इथं पेरू आहे, लय मस्त पेरू आलेत आणि तुम्हाला पेरूची चटणी करून दाखवी. आता इथंच रानात पेरू तोडून घेतलेत आणि चटणी पण इथंच करणार आहे रानात. चला आता चूल पेटून घेऊ. चला आता चूल पेटून घेऊ. आता चूल पेटून घेतली आणि पेरूला तेल लावून घेते. पेरू आता आपण जाळं भाजून घेऊ. पेरू असा चौकून भाजून घ्यायचा जाळं. आता पेरू भाजून झालेत, आता खाली घेऊन सोलून घेऊ. आता पेरू भाजून घेतलेत आणि वाटाणा पण चटणीचं काढून घेतले, थोडेसे जिरे घेतलेत, आलं घेतलंय, दोन चार मिरच्या घेतल्यात, सोलून लसूण घेतलाय आणि थोडेसे चवानुसार मीठ घेतलंय. आता पेरू चिरून घेऊ. आता पेरू कापून घेतलाय आणि वाटण वाटून घ्यायचं. चला आता पाटीव चटणी वाटून घेऊ. आता पेरू घेतले, आता वाटण टाकून घेऊ. आता थोडीशी खिरीगार कोथिंबीर घेतली, चवानुसार मीठ घेतलं. आता हे सगळं वरुट्याने असं चेचून घ्यायचं. आता आपली चटणी तयार झाली, आता खाली काढून घेऊ.
पेरूची चटणी तयार झाली. तुम्हाला जर आवडली असली तर चपाती संग खायची आणि पुरी संग खायची, काय संग खाली तरी चालती. आणि जर तुम्हाला आवडली तर लाईक करायची.